अनुसूचित जातीचे संशोधक विद्यार्थी मागील सोळा दिवसापासून आझाद मैदानावरती धरणे आंदोलनास बसलेले आहेत. येणाऱ्या कॅबिनेटमध्ये किमान अनुसूचित जातीच्या आमदारांनी तरी हा प्रश्न आमचा कॅबिनेटमध्ये उपस्थित करावा. त्यांनी आम्हाला आमच्या समर्थनामध्ये या ठिकाणी आझाद मैदानावरती आंदोलन आंदोलनास येऊन भेट द्यावी. आणि ज्या काही सामाजिक संघटना आहेत, आंबेडकरवादी समविचारी संघटना आहेत, त्या संघटनांना सुद्धा माझं कळकळीचं आव्हान आहे की मागील अनेक दिवसापासून पुणे येथे सुद्धा एकशे पंचवीस पन्नास दिवसापासून आंदोलन चालू आहे. आझाद मैदानावरती सुद्धा आजचा सोळावा सतरावा दिवस आहे. तर किमान सामाजिक संघटनांनी सुद्धा आम्हाला पाठिंबा देणं खूप गरजेचं आहे. येत्या कॅबिनेटमध्ये सर्व आमदारांनी सुद्धा आमचा प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित करावा आणि तो प्रश्न मार्गी लावून पुढील निवडणुकीला त्यांनी सामोरं जावं. महाराष्ट्र शासनाने, बार्टी प्रशासनाने या ठिकाणी जाणीवपूर्वक आमच्या मागण्यांकडे दुर्लक्ष करीत आहे. अनेक वेळा पाठपुरावा करून सुद्धा माननीय प्रधान सचिव सामाजिक न्याय विशेष सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाचे प्र सुमनजी भांगे साहेब मुख्यमंत्र्यांकडे व्यवस्थित ब्रीफिंग न केल्यामुळे आजपर्यंत हा विषय प्रलंबित राहिलेला आहे. एकीकडे सारथी आणि महाज्योतीला सरसकट फेलोशिप दिली जाते, या ठिकाणी सामाजिक न्याय विभागाकडूनच अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांकड विद्यार्थ्यांवर अन्याय या ठिकाणी होत आहे. आमची महाराष्ट्र शासनाला विनंती आहे की आमची मागणी येत्या कॅबिनेट च्या बैठकीमध्ये मार्गी लावून आम्हा सर्व संशोधक विद्यार्थ्यांना दिलासा द्यावा अशी आमची मागणी आहे. जर समजा त्यांनी आमची ही मागणी मान्य नाही केली तर होणारा जो काही आक्रोश आहे, होणारा जो काही संशोधक विद्यार्थ्याचा उद्रेक आहे, त्या उद्रेकाला सामोरं जाण्याची महाराष्ट्र शासनाने या ठिकाणी तयारी दर्शवावी. धन्यवाद.
अरे कोण म्हणतो देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कोण म्हणतो देत नाही? अरे फेलोशिप आमच्या हक्काची. अरे फेलोशिप आमच्या हक्काची. अरे कोण म्हणतो देत नाही? अरे शिंदे फडणवीस मुर्दाबाद. अरे शिंदे फडणवीस मुर्दाबाद. अरे एकनाथ शिंदे होश में आओ. अरे देवेंद्र फडणवीस होश में आओ. अरे अजित पवार होश में आओ. अरे त्या सुमन भांग्याचं करायचं काय? अरे त्या सुमन भांग्याचं करायचं काय? अरे जय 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 भीम.
जय भीम, जय भीम.
अरे जय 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 भीम.
जय भीम, जय भीम.